राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 8 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी काय होती. सुरुवात करूयात लासलगाव येथून. मित्रांनो, लासलगाव येथे आज सरासरी कांद्याचे भाव 2550 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2799 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे कांद्याला बाजारभाव निघालेला आहेत. लासलगाव येथे 617 वाहनांची आवक आली होती, तर विंचूर येथे 1032 वाहनांची आवक आज आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2550 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे 391 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2600 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2705 रुपये क्विंटलपर्यंत विकला. पिंपळगाव येथे 397 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2550 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2970 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे 429 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2702 रुपये क्विंटलपर्यंत आज सायखेडा येथे कांदा विकला आहे. नाशिक येथे 2771 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2300 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3301 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे 6000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2400 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2637 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुले येथे 700 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2350 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2491 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे 258 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2450 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2610 रुपये क्विंटलपर्यंत विकला. उन्हाळी कांद्याची गोल्टी सरासरी 2080 रुपये क्विंटलपर्यंत विकली, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे 34 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2200 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2450 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज 127 गाड्यांची आवक आली होती. एक्स्ट्रा सुपर मोठा माल 2600 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर बेस्ट क्वालिटीचा माल 2200 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गुड क्वालिटी माल 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल गुड क्वालिटीचा माल 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथील आझादपूर मंडी ते कांदा विकला आहे. तर एकूणच आज नाशिक जिल्ह्यामध्ये तसेच दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांद्याचे भाव सुधारलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.